नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण उपवासाचे शेंगदाण्याचे लाडू कसे करायचे ते बघणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. त्यासाठी साहित्य: अर्धा किलो शेंगदाणे, अर्धा किलो गूळ. दोन साहित्यातच बनवू शकतो. कढईमध्ये शेंगदाणे टाकून घेऊ. मंद गॅसवर शेंगदाणे चांगले खरपूस भाजून घेऊ. आता आपले शेंगदाणे भाजून झाले आहेत, एका ताटात काढून घेऊ. याला थंड करून घेऊ. मिक्सरमध्ये शेंगदाणे बारीक करून घेऊ. शेंगदाण्याचा जाडसर कूट करायचा आहे, एकदम बारीक करायचे नाहीत. शेंगदाणे आता बारीक करून झाले. यामध्ये गूळ घालून घेऊ. याला चांगले मिक्स करू. हे मिश्रण एकजीव होण्यासाठी मिक्सरमधून थोडे थोडे घालून बारीक करून घेऊ. आपले मिश्रण तयार आहे.
यामध्ये वेलची पूड घालून घेऊ. याला चांगले मिक्स करून घेऊ. आता लाडू वळायला चालू करू. हातामध्ये थोडे सारण घेऊन लाडू वळून घेऊ. आपले शेंगदाणा लाडू तयार आहेत. हे लाडू एक महिना टिकतात. त्यासाठी शेंगदाणे एकदम खुसखुशीत भाजून घेऊ. लाडू तयार आहेत.